हॅलो, आज आम्ही पावणादेवीच्या मंदिराकडे येलो. वागद्याचा आमच्या ग्रामदैवत श्री पावणादेवी या ठिकाणी आम्ही आता इलेली असो.
आरंभासी मौन मौन मध्यभागी आणि अंता लागी मौन चिन्ह. आरंभासी मौन मौन मध्यभागी आणि अंता लागी मौन चिन्ह. आरंभासी
अतिशय सुंदर असा ह्या देऊळ असा आणि ह्याच्या आजूबाजूक अशी एकदम शेती किंवा छोटंसं एक डोंगर असा. तर आता आपण तो बघूया देवळाच्या सभोवताली कशा कशा पद्धतीन वातावरण हा. विघ्नेश बघा माझ्यासोबत इलो असा, थारो नाही होतो, सक येऊन माझ्या घराकडे बसलो विघ्नेश. आते चल, आते चल, आते चल. तर या देवळाचो ह्यो आजूबाजूचो परिसर असा, ह्या मंदिर असा माझ्या मागे दिसता आता आणि देवळाच्या सभोवतालचो ह्यो निसर्ग, श्री पावणादेवी मंदिर आणि त्याच्या ही मागची बाजू असा. लोकांनी भात पेरणी केलेली दिसता इकडे आणि लोका काय काय कामही करताना दिसतात इकडे.
आरंभासी मौन.
ह्या देवळाबद्दल मोठाशी काय माका माहिती नाही असा, पण ह्यो परिसर जो असा ना तो खूप सुंदर असा, अगदी निसर्गरम्य ठिकाण असा ह्या देवळाचा असा. ह्या देवळात दरवर्षी जत्रा होता आणि इकडे सगळी ह्या ठिकाणी ना आता मी फिरतय तर पूर्ण अशी भरलेली असतात दुकानं ह्या ठिकाणी. तर ह्या आमच्या पावणादेवीच्या मंदिराचो परिसर आजूबाजूचो. काय सुंदर असा ना परिसर. विघ्नेश फिरता मनसोक्त.
आता गावात सुद्धा ना अशा पद्धतीची घरा बघूक मिळत नाही. ह्या घराच्या आजूबाजू म्हणजे सभोवताली नळे असत आणि मधोमध कौला कौला असत. आपण झूम करून दिसता काय बघूया. ते नळे असत आणि वरती असत ती कौला आणि मागे त्यांच्या गवताची तणस दिसता.
मागू नको भक्ता अर्थाची महत्ता, मौनात
मालवणी भाषेत तणस असा म्हणतो, तुमच्या भाषेत तुम्ही काय म्हणतास तर सांगा. पूर्ण गवत असा त्याच्यामध्ये आणि ह्या लोका कोणाचा तरी त्या घर असा होया कारण आणि ती घराची मागची बाजू असा हवी बहुतेक, नाहीतर गोठो पण असू शकता, काय माहिती नाही. पण जा काय हा आता खूप सुंदर दिसता. म्हणजे त्याच्या सभोवतालचो ह्यो परिसर. सूर्य मावळती केलेलो असा. आता पण सहा वाजन गेलेले असत.
वृत्ती मौनातली
छान असा कळो जास्वंदीचो उद्या फुलतलो ह्यो शंभर टक्के. इतकं सुंदर वाटता ना ह्यो जास्वंदीचो कळो. तर या मंदिराच्या सभोवताली थोडीशीच झाडा दिसतात. जशी आपण गांगोच्या देवळाकडे बघितलेलो ना, भरपूर खूप सारी फुलं आपण बघितलेलो फुलझाडा, तशी ह्या मंदिराच्या सभोवताली थोडीशीच दिसतात फुलझाडा. ही जास्वंदीची झाडा असत इकडे आणि तिकडे जी असत ती अनंताची झाडा असत. तर ही अनंताची झाडा असत फुलझाडा. हसून जावत नाही असा, इतकं सुंदर वातावरण या ठिकाणी दिसता. तिकडे कसला तरी मंदिर दिसता आणि एका बाजूक मसवटी दिसता तिकडे. हे बघा ह्या मंदिर असा आणि इकडे एका बाजूक ही स्मशानभूमी असा. दोन दोन स्मशानभूमी आहेत. एकदम देवळाच्या समोर पण एक स्मशानभूमी असा आणि ह्या ठिकाणी पण असा जवळच. दोन दोन कशासाठी ते काय कळत नाही. इकडे एकच वाडी आहे, देऊळवाडी असा म्हटला जाता ह्या भागाक.
गुरु भालचंद्र गुरु भालचंद्र गुरु भालचंद्र.
हम्म. कशावरून म्हणतोस?
आता शूटिंग येतं ना ट्रेनची, ती येता.
गुरु भालचंद्र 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 गुरु भालचंद्र
तर आता आम्ही आता निघतो. ह्यो व्हिडिओ आता हयच आम्ही संपवतो. आम्ही वाटेत इलो आता, हयसर वाटेत थांबान आम्ही रस्त्यावरती बोलतो हयसर मी आणि विघ्नेश. विघ्नेश सारखो चल चल म्हणून सांगूक लागलो. आम्ही पावणादेवीच्या मंदिराकडे गेलो त्यावेळी. हो जर व्हिडिओ तुमका आवडलो असत ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि फॉलो पण करा. आणि ह्यो व्हिडिओ सगळे भर सगळ्यांका पोचवा, जेणेकरून पावणादेवीचं दर्शन सगळ्यांका होत. जे कोण मुंबई किंवा इतर ठिकाणी असतील ना त्यांकाही ह्यो व्हिडिओ मिळान देत आणि त्यांका पावणादेवीचा दर्शन मिळान देत. अशा पद्धतीने सगळ्यांका ह्यो व्हिडिओ शेअर करा आणि लाईक भरपूर करा. म्हणजे जिकडे जिकडे लाईक तुम्ही करशात तिकडे तिकडे तुमच्या फ्रेंडना ह्यो व्हिडिओ मिळात. तर मग बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी स्वतःची. Bye bye.